थोडंसं काकांशी गप्पा मारल्या आणि काकांकडनं काढून घेतलं की जरा आपल्याला बरं वाटतं ना. आणि वय वर्ष आठ पासून तर अठ्ठ्याहत्तर पर्यंत इथे सगळेजण आहेत. तर प्रत्येकाच्या मनात जो प्रश्न असतो तो प्रश्न आपण आता घेणार आहोत की काका, आत्ता आत्ताच्या काळामध्ये आपल्या मुलांना संगीतामध्ये करिअर करू देण्याचं पालकांनी ठरवलंय, म्हणजे करू देतात करू देतात हां, पण तुमचा काळ वेगळा होता.
करू नये. करू हां. हो.
तुमच्या काळामध्ये आपला मुलगा सरकारी नोकरी करायचं सोडून, घर चालवायचं सोडून गाण्याच्या नादी लागला असं काहीतरी बोललं जात असेल.
हो.
तर मग त्यावेळेस म्हणजे कसा हा प्रवास झाला होता घरातून बॅकिंग ज्याला म्हणतो, कारण या मुलांना प्रश्न असेल की आता पहिले मला नोकरी करणं भाग आहे, अर्थार्जन आयुष्यातलं महत्वाची गोष्ट, त्याशिवाय मी गाणं करून काय उपयोग आहे, प्रत्येकाला वाटतं.
बरोबर.
तर काका याबद्दल थोडं सांगा की तुमचा प्रवास कसा सुरू झाला?
नाही, ते ही मुलं लकी आहेत की आई-वडील सपोर्ट देतात, करतात त्यांना आणि त्याच्यामुळे वर्कशॉपला येतात किंवा आणखीन काय सारेगमसारखे टी व्हीवर शोज असतात, छोटा उस्ताद, बडे उस्ताद सगळे, तर कुठेही जाऊ शकतात आणि स्वतः घेऊन जातात आई-वडील. हे कौतुकास्पद आहे.
हो
फक्त मुलांनी काय केलं पाहिजे की तेवढ्यापुरतं आपण टी व्हीवर दिसू एवढंच त्याचंच ध्येय असू नये, कळलं की नाही? तो अभ्यास, रियाज हे चालू ठेवावं आणि शिक्षणही चालू ठेवावं, नाही तर शाळेकडे पाठ फिरवल्यासारखं होतं. माझ्यावेळी काय होतं की घरात जेव्हा कळलं की अशोक आता पेटी वाजवायला लागला आहे, तबला वाजवायला लागला आहे, तर म्हणाला गेला कामातून, वाया गेलेला मुलगा. आणि तो काळच तसा होता की तू पदवी घेतली की बँकेत नोकरीला लाग, गव्हर्नमेंटची खाती आहे तिथे जा, कुठेतरी नोकरीला लागलं पाहिजे. म्हणजे तो परमनंट तुम्हाला पैसे घेऊन येणं, बाबा एक तारखेला पाचशे रुपये असेल तेव्हाच सांगतो आम्ही, पगार पाचशे हजार असेल तर तेवढ्या त्याच्यात खुश व्हायचं, आणि ते नाही नसलं तर माणूस वाया गेला.
हो हो अगदी बरोबर.
तर माझ्या बाबतीत तेच झालं. आणि पण माझा थोडा हट्ट होता की मला काहीतरी संगीतामध्येच करायचं आहे, तर ते मी आईला अगोदर पटवायचो, काही मला पाहिजे तर मला पेटी शिकायची आहे. अरे पाचाचे तीस रुपये, परत मास्तरांना द्यायला पन्नास रुपये समजा शिक शिक शिकवायला, तर तुला आणणार कुठून एवढे पैसे, पगार बाबांचा एवढा आहे, घर चालवलं पाहिजे वगैरे वगैरे गोष्टी व्हायच्या. पण माझ्या हट्टाला म्हणजे आई मदत करायची आणि बाबांपर्यंत माझा मेसेज पोचवायची. मग ते बाबा चिडून म्हणा किंवा काही कर, घे चल बाबा असं करून झालं. आणि त्याच्यातून निश चिमुट्यांची मला मी गोष्ट सांगतो. माझी जरा पेटी सुरू झाली तेव्हा थोडं मोडकं तोडकं वाजवायचो मी. तर मला माझ्या मित्राने सांगितलं की पंडित मनोहर चिमुटे म्हणून आहेत, हार्मोनियम शिकवणार आहे, त्यांचा क्लास ग्रँट रोडला आहे, तिथे तू जा आणि बघ किती फरक पडेल म्हणजे तुझ्या वाजवण्यात. तर मी गेलो त्यांच्याकडे आणि त्यांना विचारलं की मला असं असं यायचं आहे, येऊ का? तर मग वाजून दाखव काहीतरी. तर वाजून दाखवलं तर म्हणजे अबकडं आपण म्हणतो ना तसं तो प्रकार होता. पण ते म्हणाले काहीतरी होऊ शकतं, तू ये म्हणून उद्यापासून. आणि एक महिना त्यांच्याकडे गेलो. एक महिना झाला, त्यांची तीस रुपये फी होती, ती त्यांना दिली. ते म्हणाले बरं, पाठीवर हात देतो, उद्यापासून येऊ नकोस तू. हां
बापरे,
हो, म्हटलं काय झालं एकदा. तर म्हणाले मी आता क्लास हा बंद करतोय ग्रँट रोडचा. ते विरार वसईला राहायचे, म्हणजे दुसरं टोक मुंबईचं. तर तुला जमणार नाही शाळा वेळा सांभाळून तू तिकडे विरारला यायचं, तर हरकत नाही, तू रियाज करत राहा. आणि तुला मी एक गोष्ट सांगतो की तू महिनाभर माझ्याकडे आलास पण माझ्याकडनं वर्षाचं काढून घेतलंस.
वा, क्या बात आहे.
तर हे जे असतं काढून घेणं, तर ते मुळात पाहिजे, प्रत्येकाच्या मनात पाहिजे की काही तर हरकत नाही, मी पाच वाजता उठीन सकाळी, चार वाजता उठीन, पण रियाज करीन. हे तळमळ जी असते ना संगीताची, ती असल्याशिवाय माणूस त्या लेवलला पोचत नाही.
नाही, पण हे जरी सगळं खरं असलं की काकांना त्यांच्या आईच्या मार्फत जावं लागायचं, तुम्ही पण असं दुवा करत असता, आपल्याला काही करायचंय तर पप्पांकडे डायरेक्ट नाही जात आपण, आईच्या मार्फत जातो, करतो आपण. पण मी वेगळं ऐकलंय काहीतरी, ते श्रीखंड आणायच्या ऐवजी असं काहीतरी ऐकलंय काका, ते ते ऐकायचंय आम्हाला.
पिक्चर बघण्याचा भयंकर नाद होता मला. आणि तेव्हा सकाळी मॅटनी शो असायचा, म्हणजे अकरा वाजता सुरू व्हायचा, मग तीन वाजता, सहा वाजता, नऊ वाजता, आणि एका थिएटरमध्ये एकच सिनेमा असायचा. समजा रा राज कपूरचा चारसो वीस असेल तर तो अक अकरा वाजता वेगळा असायचा, तीन, सहा, नऊ, आणि असे पंचवीस आठवडे एका थिएटरला लागलेले, फक्त चारसो वीस राज कपूरचा, आणि तो सिल्वर जुबिली व्हायचा सगळं. तर मी या काय, मला दसरा असला, दिवाळी असली की अरे दादरला जा आणि श्रीखंड घेऊन किंवा चक्का घेऊन ये, मग आपण श्रीखंड बनवूया घरी. तर मी जायचो, पैसे बिशे असायचे एक, तेव्हा तर कसं पाच रुपयाला दहा रुपयाला मिळायचं चक्का बिक्का. पण मी पहिला कोहिनूर सिनेमा म्हणून होता दादर स्टेशनच्या बा बाजूलाच, तर तिथे जाऊन बघायचो. तर राज कपूरचा असला किंवा ह्याच्यातली गाणी चांगली हे ज्याला मला कळलं की ते श्रीखंड गेलं, मी तिकीट काढून मॅटनी शोचं, तेव्हा तिकीट पण कसं असायचं, पाच आणे, दहा, साडेदहा आणे आणि एक रुपया वीस पैसे असं असायचं. तर सहज शक्य होतं. जाताना मग बघूया श्रीखंडाचं काय ते. मी सबंध सिनेमा बघायचो, दोन एक वाजता सुटायचा, त्याच्यानंतर लोणी घेऊन तिथे जायचं, तोपर्यंत सगळ्यांची जेवणं झालेली असायची घरी, ओरडा मिळायचा सगळं. पण कळलं त्यांना की अशोक काय हातात येणार नाही आपल्या.
म्हणजे तिथून सुरुवात झाली की आईच्या लक्षात आलं की ह्या मुलाला श्रीखंड आण किंवा चक्का आण म्हटल्यानंतरही मुलगा गाणं पहिल्यांदा ऐकतोय आणि मग घरातली कामं करतोय, म्हणजे ह्याच्या मेंदूमध्ये, हृदयामध्ये, शब्दामध्ये, रक्तामध्ये फक्त संगीत आहे.
फक्त संगीत,
मग हे संगीत ज्यावेळेस सुरू झालं काका, आणि आमच्या सगळ्या म्हणजे बहिणींसाठीच एक खूप सुंदर असं आठ हजार तर जिंगल्स आहेत आपल्या, त्यातली सुरुवात जी झालेली आहे ती माझ्या मते ढेरसे कपडे वगैरे असं काहीतरी होतं जे की आम्हाला सगळ्यांना आठवतं पण ह्या पिढीला आठवत नाही.
हो, बरं, नाही म्हटल्यावर आठवेल.
तर प्लीज काका ते एकदा. हो हो.
मी जिंगलमध्ये लोकांकडे वाजवायला जायचो. सिंथेसायझर छोटं आणलं होतं मी तेव्हा, तेव्हा सुरुवात झाली होती नुकती, आणि ते वाजवायला मी जायचो. तुम्ही हे ऐकलं असेल, तंदुरुस्ती की रक्षा करता है लाईफ बॉय. तर त्याच्या सुरुवातीला जो एक ते इन्स्ट्रुमेंट माझं होतं सिंथेसायझर, चौ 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 चौ, तंदुरुस्ती की रक्षा करता है लाईफ बॉय. तर हे चौ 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 हे इंट्रो होता त्या जिंगलचा. तर त्याच्यासाठी मला बोलवायचे. म्हणजे आज मी करतोय समजा लाईफ बॉयचं, तर उद्या नाथनजी किंवा वनराज भाटिया कोणाकडे जाऊ शकतं ते. म्हणजे ते फिल्म बदलायची. कधी क्रिकेट खेळणारी लोकं आहेत त्यांच्यासाठी घाम आला आता आंघोळ करणार, कधी दुसरं काहीतरी असतं तर इंजिनियर लोकं, पण ते जिंगल त्यामुळे लोका लोकांकडे जातं, वेगळ्या लोकांकडे. पण मला ते चौ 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 वाजवायला बोलवायचेच कोणाकडे गेलं तरी, कळलं की नाही. तर त्याच्यामुळे फेमस. मग माझं एक होतं की वनराज भाटियाबरोबर आता रेकॉर्डिंग करतो आहे, ते वाजवतो आहे काही दुसरं, तर त्याला कंपोज करताना उगीच मदत करायची, बाजूला जाऊन उभं राहायचं आणि असं कर ना, टटा असं सरळ येतं, ट ट रा असं कर, किंवा काही सजेशन द्यायचं. तर ते रे लोकांना आवडायचं. म्हणजे क्लायंट लोक यायचे, एजन्सीवाले यायचे. तर म्हणाले अशोक जरा बाहेर आना. मला बाहेर घेऊन गेला एकजण, म्हणाला हमारा जिंगल तुम करोगे क्या?
तोपर्यंत मी केलं नव्हतं, ते माझं पहिलं जिंगल होतं. तर म्हणाला कल तुमको कॉपी मिलेगी, मतलब गाण्याची कॉपी म्हणे, तर तू कंपोज कर. बरं, ह्याचं कसं असतं, फोनाफोनी असते किंवा नुसतं बोलणं असतं. आणि खरं काम कुठे सुरू होतं, ग तू स्टुडिओत पोचला दहा वाजता की त्यांचा एक कोणतरी माणूस येतो, तुमच्या हातात कागद ठेवतो, त्याच्यावर लिहिलेलं असतं ड्युरेशन दहा सेकंद आहे, वीस सेकंद आहे, जे काय आहे ते, आणि हे हे आहे, स सर्फ असेल, झेंडू बाम असेल, काही म्हणजे. तर त्याच्या हिशोबाने मग ते ट्यून बनवायची तिथल्या तिथे, सगळं तिथल्या तिथे. तोपर्यंत सिंगर येणार सांगितलेला अकरा वाजता, म्हणजे दहा ते अकरापर्यंत कंपोज झालंच पाहिजे. तर माझं जे पहिलं जिंगल होतं ते ऐकवतो मी. ये ढेर से कपड़े मैं कैसे धोऊं, अच्छा साबुन कौन सा लाऊं, ये ढेर से कपड़े मैं कैसे धोऊं, अच्छा साबुन कौन सा लाऊं, कपड़ों को जो उजला बना दे, रंग जमा दे, चमकला दे, कोई बता दे मुझे तो कोई बता दे, कोई बता दे मुझे तो कोई बता दे, धन का डबल बी सोप. असं ते असं ते व्हॉइसवर आणि वगैरे असायचं सगळं. तर हे माझं पहिलं जिंगल आणि हेच पंचवीस वर्ष सकाळी आठ वाजता हे लागायचं रेडिओला. तेव्हा रेडिओ होता, टी व्ही बी न,
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पंचवीस वर्ष,
बरोबर आठ वाजता. आणि त्याच्यावरनं लोकं ओळखायचे, अरे आठ वाजले हे जिंगल, मग मला कॉलेजला पोचायचं आहे, कामावर पोचायचं आहे, सात अठराची गाडी पकडायची, ते काय आहे ते त्याच्यावरती ठरायचं. अशी पंचवीस वर्ष ते एक जिंगल चालू होतं.
कमाल आहे. आणि ह्याच्या लगेच ते झेंडूबामचं पण ऐकून घेऊयात ना, कारण आपल्या सगळ्यांना
हां, त्याच्यानंतर मग नाही तेच सांगतो, मग दहा सेकंद वीस सेकंद जे बोललो ना मी तेच सांगतो. दहा सेकंदाचं जिंगल. तर माझ्याकडे कागद आला, ते मग तिथल्या तिथे त्याचा टेम्पो काय असावा, एका आता स्टॉपवॉच असतं, मग जरा वाढत आहे, मग जरा टेम्पो वाढवला, मग त्याच्यावर टाक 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 मेट्रोनम यायला लागलं, मग जरा त्याचं त्याची स्पीड वाढवली, मग साडेदहाचं दहा, असं ते सगळं गणित असतं. मग तर दहा सेकंदाचं मी ऐकवतो आता. झंडू बाम झंडू बाम पीडा हरी बाम, झंडू बाम झंडू बाम पीडा हरी बाम, सर्दी सरदर पीडा को पल में दूर करे झंडू बाम झंडू बाम.
माझ्या मते हा झेंडू बाम जास्त प्रसिद्ध आहे. जो नवीन आलेला आहे त्याच्यात पंच नाही. जे काका काल म्हणत होते की जी मेलोडी आहे त्या मेलोडीला फार महत्त्व आहे आणि त्यामुळे ते अजूनही लक्षात आहे. आणि असंच एक काका जिंगल होतं की ज्याच्यामध्ये
धारा धारा.
करताना तीन वेळा तुम्हाला चाली बदलाव्या लागल्यात आणि तुम्ही त्या खूप सुंदर बदलवल्या आणि गाणाऱ्याला सुद्धा ते अवघड वाटलेलं होतं. माझ्या मते पूरब से वगैरे असं काहीतरी.
त्याच्या अगोदर मी धारा धारा ऐकवतो, वीस सेकंदाचं धारा धारा आता.
हो चालेल, ऐकवा. हो हो.
तर त्याच्यामध्ये लक्ष्मीकांत प्यारेलाल आहे, त्याच्यापैकी लक्ष्मीकांतच्या मुलीने गायलं होतं ते. मला सांगितलं अरे तिला गायची इच्छा आहे असं आहे, म्हटलं ठीक आहे पाठवून दे. तर ते ऐकवतो. धारा धारा शुद्ध धारा, धारा धारा शुद्ध धारा, असली तेल धारा, घर घर प्या है प्यारा, थोड़े से पैसों में हो जाता है गुजारा, धारा धारा शुद्ध धारा, धारा धारा शुद्ध धारा.
वा.
ऐकलं असतं तुम्ही लोकांनी.
हो, ज्या अर्थी गुणगुणले त्या अर्थी सगळ्यांना माहिती आहे.
त्याच्यानंतर एक दिवस आमचं एक ऑडिओ व्हिज्युअलचं सकाळचं रेकॉर्डिंग चालू होतं, सकाळी दहा ते रात्री दहा असं. सुरेश वाडकर माझ्याबरोबर, कविता कृष्णमूर्ती माझ्याबरोबर आणि मी आणि काही म्युझिशियन होते. रात्रीचे सा नऊ साडेनऊ वाजायला आले आणि शेवटचा पीस राहिला होता. तर सुरेश म्हणाला तू माझ्यावर चल, कारण त्याच्याचकडे तेव्हा गाडी होती. मग कविता पण त्याच्याबरोबर त्याच गाडीतून तू आप आपण एकत्र जाऊया म्हणून. आणि तेवढ्याच पियुष पांडे आला, ओ एन एमचा मेन माणूस. पियुष पांडे म्हणजे कोण? तुम्ही फेविकॉलचं झि जिंगल बघितलं आहे का? ॲड बघितली आहे? एकाच लॉरीला असे सगळे लटकत असतात माणसं, हजारोनी, पण पाचशे हजार असं, किंवा तो गळ घालून बसलेला असतो फेविकॉल लावून त्याला, आणि ते मासे मासे मिळतात त्याला. तर तो त्याचा डोकात आहे सगळं. तर तो आला आणि म्हणाला एक जिंगल करना है, प्रेझेंटेशन कल सुबह है. तर म्हटलं अरे आता वाजले किती, रात्रीचे साडेनऊ वाजले, आता दमलो आहे आम्ही सगळेजण, तर नको. नाही नाही नको बिको नाही करो. म्हटलं कौन गाएगा? कोई भी चलेगा, सुरेश चलेगा, कविता चलेगी. म्हटलं उनको पूछो पहिला चलेगा क्या. तर तो गेला. तोपर्यंत मी बाहेर गेलो, जरा फ्रेश झालो आणि आलो. आणि जाताना वाचून गेलो होतो ना शब्द ते जिंगलचे, पूरब से सूर्य उगा, तर तयार झालं होतं म्हणजे माझं. मी आलो तोपर्यंत ह्यांनी विचारलं, तर सुरेशने विचारलं कोण कर रहा है? तर म्हणाला अशोकजी करे. हां फिर ठीक आहे. त्यांना माहिती आहे तासाभरात मोकळं सगळं, म्हणजे दोन तीन वाजणार नाही, ठीक आहे. तर तोपर्यंत मी आलो आणि चलो म्हणे, कवितेला म्हटलं चल सुरेश चल, आणि आले सगळे. म्हटलं लिखो, पूरब से सूर्य उगा, फैला उजियारा, पूरब से सूर्य उगा फैला उजियारा, जागी हर दिशा दिशा जागा जग सारा, पूरब से सूर्य उगा फैला उजियारा.
वा.
ते अनेक वर्ष चाललं, साक्षरतेवर होतं ते.
हो हो.
तर अशी दहा वीस तीस सेकंदाची अशी जिंगल पण काय.
पण एवढ्या काही सेकंदामध्ये ती चाल सुचणं, ती समजणं आणि लगेच ती करून घेणं आणि पस्तीस वर्ष पंचवीस वर्ष ती चालत राहणं मिरॅकल आहे, खरंच जादूगारी आहे.
हो होय
आणि या जादूगारीसाठी एकदा टाळ्या. काल काका आपण ना एक ते भातुकलीच्या खेळामधली म्हटलं होतं की नंतर तुम्ही त्या मालिका गीतांसाठी परत त्याची चाल बदलवली, तसं ब्रह्मचारीचं पण काहीतरी आहे ना की हां, तर ते ते एकदा आम्हाला किस्सा ऐकायचा आहे की तुम्ही ते कसं आजच्या काळाला पण मॅच होईल असं.
हो, यमुना जळी. ब्रह्मचारीमध्ये काय होतं, मीनाक्षी शिरोडकर म्हणून काम करायचे त्या काळी, म्हणजे आम्ही लहान असू नसू मला माहिती नाही, पण आणि तेव्हा बिकिनी म्हणून तो पोहण्याचा ड्रेस घालून ती हे गाणं म्हणायची, यमुना जळी खेळू. तर जु जुनं ऐकवतो त्याची चाल. आणि मग प्रोड्युसर आमचा सुधीर भट होता, म्हणजे टांगटिंग टिंगा मोरूची मावशी वगैरे होतं ते. तर तो म्हणाला ब्रह्मचारी करतोय आणि मला ती चाल वेगळी पाहिजे. म्हटलं वे कशाला रे, इतकी छान आहे म्हणजे जुनी चाल, आता कोण काम करते सांग मला. म्हटलं वर्षा उसगावकर. मग बघ हाच फरक बघ किती मीनाक्षी आणि वर्षामध्ये, तर आपल्याला भडक असं काहीतरी झालं पाहिजे. म्हटलं बरं. तर जुनी अगोदर मीनाक्षीची चाल ऐकवतो आणि मग वर्षाची. यमुना जळी खेळू खेळ कन्हैया का लाजता यमुना टक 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 धिन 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 टक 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 धिन धिन धिन, यमुना जळी खेळू खेळ कन्हैया का लाजता यमुना खेळू खेळ कन्हैया का लाजता, का कुठे लाजता कुठे वगैरे वगैरे. तर मला ते दाखवायचं आजची पिढी किती बदलली म्हणजे. तर यमुना जळी खेळू खेळ कन्हैया का लाजता हो का लाजता, यमुना जळी खेळू खेळ कन्हैया का लाजता हो, का लाजता हो, का लाजता. सरळ डायरेक्ट प्रश्न, का लाजता?
हो, स्ट्रेट फॉरवर्डची सवय झाली आहे ना आता.
हो.
सरळ प्रश्न आहे, काय लाजायचं, म्हणून चाल बदलवताना सुद्धा एवढा मोठा विचार करणं, तोही एवढ्या कमी वेळामध्ये, अद्भुत. पण असं म्हणतात ना की आजकालचे मुलं, जसं आपण म्हणतो रियालिटी शो मध्ये वगैरे जातात, कुठेतरी एखादं गाणं म्हणतात, कुठेतरी काहीतरी दोन ओळी गुणगुणतात आणि त्याला लाईमलाईट म्हणतो आपण. तो प्रकाश झोत अंगावर आला की जो तो असा दुसऱ्या दिवशी एकदम वेगळा होतो. म्हणजे काय, आपण कोणीतरी आहोत. आणि पत्की काका एवढ्या वर्षांपासून, इतक्या दशकांपासून गाणी तयार करत आलेत, प्रकाश झोतापासून लांब राहिलेत, तरीही भाबडं मन घेऊन जगत आलेत. म्हणजे महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळू दे यासाठी काकांनी अक्षरशः देवाला सांगितलं, देवा मला, देवबाप्पा मला तेवढा पुरस्कार मिळू दे. इतकं डाऊन टू अर्थ असायला हवं, तर हातातून नवीन निर्मिती होते, तर ती सृजनशीलता आपल्याकडून घडते. आजच्या या आमच्या मुलाखतीतला सगळ्यात शेवटचा आणि क्लायमॅक्सचा प्रश्न सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्यांनाच इच्छा आहे, आणि मिले सूर मेरा तुम्हारा याबद्दल सगळ्यांना खूप उत्सुकता आहे. हे गाणं नेमकं तयार कसं झालं, इतक्या भाषा पत्की काका शिकले का मग, म्हणजे प्रत्येकाकडनं कसं करून घेतलं असेल, हे सगळ्यांना प्रश्न आहेत. तर काका त्यासाठी आणि एकदा आधी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
बर,
ओके. आहा काका, ते कसं आहे, सासूबाई फेमस झाल्यात, सुनबाई फेमस झाल्यात आणि त्यामुळे हा बबड्याही फेमस झाला.
काय कसं होतं? बबड्या फेमस झाला.
आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की बबड्या म्हणजे मुलगा आहे आशुतोष पत्कीजी. तर घरातच सगळे कलाकार आहेत आणि तरीही त्यांचाही स्वभाव अत्यंत प्रेमळ आणि खूप शांत आहे. म्हणजे बबड्या सिरियलमध्ये जो दिसला तो वेगळा होता आणि जो अनुभवला तो त्याहून वेगळा आहे.
वेगळ्या
तर काका एकदा ते
कोणाला माहिती, मी चालू विसरलो आता. तू म्हण ना.
हिला, ही छोटी मुलगी, तिला म्हणायचं, ये ग बाळा,
हां माहिती आहे, तू म्हण. बस ये असं तिथे तोंड करून बस.
तुला येतंय का ते गाणं?
हां तिथे तिथे बस. आ.
हां.
आहा, चांदण्या रातीला प्रीतीचा सागर फिसाळा उधळला, मखमली लाटांच्या बेभान स्पर्शात किनारा सुखावला. हम्म. चांदण्या रातीला प्रीतीचा सागर फिसाळा उधळला, मखमली लाटांच्या बेभान स्पर्शात किनारा सुखावला. चाफा हिरवा फुलला राणी लपून कसे राही, गुपित सांगाया दाही दिशाना गीत संद जाई. घेऊन पहा राहिली उभी करवली सुनबाई, अग बाई हं? सासूबाई, <laughs> अग बाई सासूबाई, अग बाई सासूबाई, आहा.
अगं बाई सासूबाई. वा, thank you. खूप छान,
एकदा मधलं जे हसणं होतं ते त्याच्यासाठी टाळ्या झाल्या.
खूप छान.
तिकडे सासूबाई खुश झाल्या का?
<laughs>
अ, अजून एक ताई होत्या ज्यांनी सकाळी फरमाईश केली होती की त्यांना एक टायटल सॉन्ग काहीतरी ऐकायचं होतं, मालिकांचं शीर्षक. अ, हा कोणतं तरी एक
हो, कोणाला माहिती आहे?
या ना कोणीतरी पटकन या.
चढतो तो जीव, माहीत द्या तिला. लागते ती आस, गुरतो तो सूर्य, उडे तो आकाश, कळे तोच अर्थ, मिरे तोच रंग,
कळे तोच अर्थ, उडे तोच रंग, ढळतो तो अश्रू, सुटतो तो संग.
तो तो अश्रू, सुटतो तो संग.